जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आमच्या youtube channel वरती, ज्याचे नाव आहे Swaragini. आज आपण जाणून घेणार आहोत नरनाळा या अभयारण्याबद्दल. नरनाळा अभयारण्य हे विदर्भातील प्रसिद्ध असलेल्या मेळघाट व्याघ्र प्रकल्पाचा एक भाग आहे. यातच नरनाळा किल्ला आहे. नरनाळा किल्ला तीन किल्ल्यांचा मिळून बनलेला आहे. यातील पूर्वेकडील गडाला जाफराबादचा किल्ला, मधील गडाला नरनाळा व पश्चिमेकडील गडाला तेलिया गड म्हणतात. यातील जाफराबाद किल्ला मेळघाट व्याघ्र प्रकल्पाच्या कोअर एरियात गेल्यामुळे पाहता येत नाही, तर तेलिया गडावर जाण्यासाठी प्रस्थारोहण करावे लागते. हे तीनही किल्ले नरनाळा अभयारण्यात येत असल्यामुळे त्यांना वनसंरक्षण कायदा व पुरातत्व कायदा या दोन्ही कायद्याचे संरक्षण लाभल्यामुळे किल्ल्यावरील वास्ती अजूनही सुस्थितीत आहे, पण त्याचबरोबर जंगलाचा विळखा या वास्तूभोवती पडत आहे. नरनाळा अभयारण्यात प्रवेश करण्याची वेळ दुपारी तीन आणि सकाळी आठपासून चालू होते, ती दुपारी तीनपर्यंत आहे. संध्याकाळी पाच वाजल्यानंतर नरनाळा अभयारण्यात थांबता येत नाही. हे अभयारण्य दर मंगळवारी व सुट्ट्यांच्या दिवशी बंद असते. नरनाळा अभयारण्यात प्रवेश करण्यासाठी गाडीचे व माणसांचे प्रवेश शुल्क भरावे लागते. नरनाळा किल्ल्याचा घेर मोठा असल्यामुळे किल्ला संपूर्ण बघण्यासाठी एक अख्खा दिवस लागतो. तेथे भेटलेल्या वनाधिकाऱ्यांच्या सांगण्यानुसार नरनाळा किल्ल्याचाही मेळघाट व्याघ्र प्रकल्पाच्या कोअर एरियात लवकरच समावेश होण्याची शक्यता आहे. त्यानंतर हा किल्ला गडप्रेमींना पाहणे अशक्य होईल. आज अस्तित्वात असलेला नरनाळा किल्ल्याचा ऐतिहासिक कागदपत्रातील पहिला उल्लेख तारीख ए फरिश्ता या ग्रंथात आढळतो. या किल्ल्याची दुरुस्ती इसवी सन चौदाशे पंचवीसमध्ये बहमानी घराण्यातील नववा राजा अहमद शहा वली याने केल्याचा उल्लेख आहे. पुढे इसवी सन चौदाशे अठ्ठ्याऐंशीमध्ये इमादशाही घराण्यातील मूळ पुरुष फत्तेउल्ला इमाद याच्या ताब्यात नरनाळा किल्ला आल्यावर त्याने या किल्ल्याची दुरुस्ती केली व विस्तार केला. इमादशाही घराण्याच्या मूळ पुरुष फत्तेउल्ला इमाद व उलमुल्क हा मूळचा विजयनगर साम्राज्यातील ब्राह्मणाचा मुलगा होता. बहमानी राज्याच्या बेरार म्हणजेच वडार प्रांताच्या सेनापती खान ए जहानचा खास मर्जीतील हा मुलगा पुढे बहमानी राज्याचा सेनापती बनला. बहमानीच्या पडत्या काळात इसवी सन चौदाशे नव्वदमध्ये गाविलगडावर इमादशाहीची स्थापना केली. इमा.